जन्मपत्रिका जी बघतो ना, तर आपल्याकडे पत्रिका बघताना आपण चंद्र रा- राशीनुसार बघत असतो. फॉरेनमध्ये सूर्य राशीनुसार बघतात. चंद्र राशीनुसार ज्यावेळेस पत्रिका आपण बघत असतो तर प्रत्येक घर, जे बारा घर तिथे दिलेले असतात, प्रत्येक घराचं एक वेगळं काम असतं. जसं पहिलं घर जे असतं तुमचं व्यक्तिमत्व दर्शवत असतं, दुसरं घर जे दर्शवतं तुमचं धनस्थान दर्शवतं, तिसरं घर दर्शवतं तुमचे भाऊ बहीण, चौथं घर तुमची आई, पाचवं घर तुमची मुलं, सहावं घर तुमचं आजार आणि तुमचं कर्ज, सातवं घर तुमचं विवाह, आठवं घर तुमचं मृत्यू, नववं घर तुमचे वडील, दहावं घर तुमचा बिझनेस, अकरावं घर तुमचं मित्र आणि बारावं घर तुमचं मोक्ष.
हम्म.
तर प्रॉपर त्या त्या घरात कुठले कुठले ग्रह बसलेले आहेत आणि समजा विरुद्ध ग्रह असेल किंवा चुकीची दशा महादशा सुरू असेल तर त्या त्यावेळेस ते ते त्रास होत असतात. तर व्यक्तीनुसार, पत्रिकेनुसार प्रत्येकाचं प्रेडिक्शन बदलत असतं.